सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसींविरुद्ध मराठा या जातीय संघर्षाचं पहिलं पर्व मंडल आयोगाच्या उदयानंतर सुरू झालं. मंडल आयोगाच्या आधी कालेलकर आयोग व राज्यात दिलेले 10% ओबीसी आरक्षण हे मुद्दे फारसे संघर्षाचे रूप धारण करू शकले नाहीत. कारण तोपर्यंत ओबीसी हा जागृतीअभावी कोणत्याही सत्तास्पर्धेत नव्हता. शोषित समाजघटक जोपर्यंत प्रस्थापितांच्या हितसंबंधांना बाधा आणीत नाही तोपर्यंत ते शोषितांचे गोड बोलूनच शोषण करीत असतात. गुळाने मारतो त्याला विष कशाला? स्वातंत्र्य चळवळीतील व ब्राह्मणेतर चळवळीतील स्वकर्तृत्वाच्या जोरावर ओबीसी जातीतील काही स्वातंत्र्य सैनिकांनी वा त्यांच्या वारसदारांनी विधानसभा निवडणुका लढवून आमदारकी मिळवली होती. स्मृतिशेष कॉम्रेड गणपतराव देशमुख हे एक फार मोठे क्रांतिकारक नेतृत्व. सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा एक अविभाज्य भाग असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे ते नेते होत. ते स्वातंत्र्य चळवळीतही होते. गणपतराव देशमुख हे तब्बल 11 वेळा आमदार होते. 2 वेळा मंत्री होते. सरकारी सोयी सवलतींवर, सरकारी तिजोरीवर पोसल्या गेलेल्या व काँग्रेस भाजपाई ब्राह्मणांच्या आशीर्वादावर जगणाऱ्या जातदांडग्या मराठा आमदारांपैकी एकही नेता हे रेकॉर्ड तोडू शकलेला नाही व पुढच्या 7 पिढ्यांना ते जमणारही नाही. कारण हे रेकॉर्ड बनवण्यासाठी स्वकर्तृत्व लागते की जे मराठ्यांमध्ये अजिबात नाही. रत्नाप्पाण्णा कुंभार, मंत्री. आणखी एक क्रांतिकारक ओबीसी नेतृत्व. नाशिकचे वसंतराव नारायण नाईक हे आणखी एक क्रांतिकारक ओबीसी नेते. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिलं व आजन्म ब्रह्मचारी राहून देशसेवा केली. वडिलांच्या सावकारकीच्या चोपड्या स्वतःच जाळून सावकारी नष्ट केली. स्वकर्तृत्वानं 3 वेळा आमदार झालेल्या ओबीसी नेत्याला मराठा नेत्यांनी कधीच सत्तेत येऊ दिलं नाही. डॉ. पंजाबराव देशमुख ओबीसी आमदार, रजनीताई सातव या मंत्रिपदापर्यंत पोहोचल्यात. व्यंकटराव अण्णा रणधीर, गजमल बापू माळी, विठ्ठलराव उमळकर, जळगाव जामोद विधानसभा, कृष्णा इंगळे, भाई कोतवाल, नातू पवार, मारोतराव कुदळे, माळीनगर साखर कारखान्याचे जनक रामभाऊ गिरमे माळी. स्वातंत्र्य चळवळीतील कर्तृत्ववान वारसा घेऊन ओबीसी जातीतून असे काही बोटावर मोजण्याइतके नेते दुय्यम तिय्यम सत्तापदांवर होती. काही अपवाद वगळता बहुतेक सर्वांनाच कोणतीही जात जाणीव वा ओबीसी जाणिवांचे भान नसल्यानं ते सत्तास्पर्धेत कधीच उतरले नाहीत. तत्कालीन मराठा सत्ताधाऱ्यांनाही त्यांच्यापासून कोणताच धोका नव्हता. उलट गांधींचं सर्वधर्म समभाव किंवा सर्वजातीय समभावाचं तत्त्वज्ञान अंमलात आणत असल्याचा एक मुखवटा त्यांना मिरवता येत होता.
याचा अर्थ मराठा सत्ताधाऱ्यांनी एका ओबीसी आमदार-मंत्र्यांना मनापासून स्वीकारले, असं मात्र कधीच दिसलं नाही. मी मुखवटा शब्द जाणीवपूर्वक वापरलेला आहे, कारण या सर्व ओबीसी आमदारांचे मतदारसंघ नंतरच्या काळात पद्धतशीरपणे मराठा व्यक्तींकडे सरते करण्यात आलेत. माळीनगरच्या साखर कारखान्यातून शिकवणी घेऊन आल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी प्रत्येक तालुक्यात साखर कारखाना काढण्याचा धडाका लावला. प्रत्येक तालुक्यात एक सगासोयरा शोधून त्याला साखर कारखाना देण्यात आला. शासनाची तिजोरी लुटून, गरिबांच्या जमिनी लाटून सहकारी साखर कारखाने उभे राहायला लागलेत. त्यातून या मराठा सगासोयऱ्यांना सत्ता, संपत्ती, सन्मान व साधने मिळालीत. मॅनपॉवरची फौजही आयातीच मिळाली. सत्तेच्या जोरावर पोसल्या गेलेल्या या कर्तृत्वहीन मराठ्यांपुढे देशभक्त ओबीसी नेते फिके पडले व विधानसभेतून बाहेर फेकले गेले. स्वखर्चानं व स्वयंप्रज्ञेनं आशिया खंडातील पहिला साखर कारखाना काढणारे माळीनगरमधील कर्तृत्ववान माळी लोकांना काँग्रेसी मुख्यमंत्री असलेल्या यशवंतराव चव्हाणांनी कधीच आमदारकीचं तिकीट दिलं नाही. मात्र त्या मतदारसंघात कर्तृत्वहीन मोहिते घराण्याला साखर कारखाना देऊन त्यांचे कायमचे राजकीय सत्ताधारी घराणे बनविले गेले. माळीनगरचा साखर कारखाना चालू राहिला तर त्याच्या जोरावर हे माळी लोक आपल्या सत्तेला सुरुंग लावतील या भीतीपोटी मोहिते पाटलांनी हा कारखाना षडयंत्रे करून बंद पाडला. मान्यवर मुसलमान नेते बॅरिस्टर ए. आर. अंतुले मुख्यमंत्री झाल्यावर हा कारखाना सुरू झाला. तात्यासाहेब महात्मा फुलेंच्या पाठीशी मान्यवर मुसलमान उस्मान शेख खंबीरपणे उभे राहिलेत म्हणून ते पुढील क्रांतिकार्य करू शकलेत. आजचे अंतुले साहेब म्हणजे कालचे उस्मान शेखच. एवढा सगळा अन्याय होत असूनही ओबीसी जातीतील नेत्यांना ओबीसी म्हणून आत्मभान येत नव्हते. त्यासाठी मंडल आयोगाचा सूर्योदय व्हावा लागला. ओबीसींसाठी हा सूर्योदय असला तरी काही तथाकथित सत्ताधारी जातींना तो अंधकारमय भविष्यवाणी वाटू लागला. मंडल आयोगाचा सर्वात मोठा धसका घेतला तो संघ जनसंघाने. संघी ब्राह्मणांनी राज्याराज्यातल्या तथाकथित क्षत्रिय जमीनदार जातींना हाताशी धरले व त्यांना त्यांच्या जातसंघटना निर्माण करायला सांगून मंडल आयोगाच्या विरोधात म्हणजे ओबीसींच्या विरोधात कामाला जुंपल्या. महाराष्ट्रात 1980 पर्यंत एकही मराठा जात संघटना नव्हती. मंडल आयोगाच्या प्रक्रियेत ब्राह्मणांच्या हातचे बाहुले म्हणून मराठा महासंघ स्थापन करण्यात आला. मराठा महासंघाचे स्थापक अध्यक्ष असलेल्या अण्णा पाटलांच्या सभा प्रत्येक जिल्ह्यात लावण्यात आल्या. मंडल आयोग हा बंडल आयोग आहे. मंडल आयोग लागू केला तर महाराष्ट्र पेटवून देऊ, ओबीसींना आरक्षण दिलं तर जातीय दंगली होतील या अण्णा पाटलांच्या वल्गना त्याकाळच्या वर्तमानपत्रांच्या हेडलाईन्स बनल्या होत्या. अण्णा पाटलांची धुळे येथील सभा आम्ही कुमार शिराळकरांच्या नेतृत्वाखाली उधळली होती. त्यावेळी मी विद्यार्थी होतो व नुकताच ओबीसी चळवळीत आलो होतो. अण्णा पाटलांची सभा उधळणं ही माझी ओबीसी चळवळीतील क्रांतिकारक सुरुवात होय. मंडल आयोगाच्या उदयामुळे मराठ्यांनी ओबीसींविरोधात लढा का पुकारला? कारण मंडल आयोग जवळच्या भविष्यकाळात ब्राह्मणांची एका हाती असलेली सांस्कृतिक धार्मिक सत्ता व मराठ्यांची एका हाती असलेली राजकीय सत्ता उद्ध्वस्त करणार होता. एखाद्या जातीच्या या वर्गाच्या हाती सत्ता असणे व एकहाती सत्ता असणे यात जमीन आसमानचा फरक आहे.
एकहाती सत्ता असणे म्हणजे लोकशाहीला सुरुंग आणि हुकूमशाहीला आमंत्रण. मंडल आयोगाला या देशात उघडपणे सत्तेचं, जमिनीचं, साधनांचं व संधींचं जातनिहाय विकेंद्रीकरण करून जात्यंतक लोकशाही स्थापन करायची होती. आजही संपूर्ण मंडल आयोग अंमलात आणला तर एका रात्रीतून जात्यंतक लोकशाही या देशात स्थापन होईल. अर्थात अशा प्रकारची जात्यंतक लोकशाही स्थापन होणं म्हणजे उघडपणे ब्राह्मण मराठ्यांचे एकहाती हितसंबंध उद्ध्वस्त करणे. केवळ एवढ्या एका कारणानं मराठ्यांनी ओबीसींविरोधात लढा उभा केला. 1990 साली व्ही. पी. सिंग मंत्रिमंडळातील ओबीसी नेत्यांच्या राजकीय दबावापोटी प्रधानमंत्री सिंग यांना मंडल आयोगाची पहिली शिफारस लागू करावी लागली. तत्कालीन ओबीसी नेत्यांनी व्ही. पी. सिंग यांच्यासमोर दोनच मार्ग शिल्लक ठेवले होते. पहिला मार्ग होता, मंडल आयोग लागू केला नाही तर सत्ताधारी जनता दलातील ओबीसी खासदार सिंग सरकार पाडतील. त्यामुळे व्ही. पी. सिंग हे खलनायक ठरले असते. दुसरा मार्ग होता, मंडल आयोग लागू केला तर काँग्रेस भाजपाचे ब्राह्मण सरकार पाडतील. त्यामुळे व्ही. पी. सिंग हे 52% ओबीसींचे मसिहा होतील. व्ही. पी. सिंगांनी दुसरा मार्ग पत्करला व ते ओबीसींचे मसिहा झालेत. येथे ओबीसींविरुद्ध मराठा संघर्षाचं पहिलं पर्व संपते. दुसऱ्या पर्वाचा आढावा आपण लेखाच्या दुसऱ्या भागात उद्याच्या अंकात घेऊया. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, जय सत्यशोधक.